ओम नमो स्वामी समर्थाय. ओम नमो स्वामी समर्थाय. प्रेमळ भक्त हो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय स्वामी समर्थांचा एक अत्यंत गूढ आणि चमत्कारिक उपाय. हा उपाय इतका सोपा आहे की तुम्हाला वाटणार नाही, पण याचं परिणाम इतकं प्रचंड आहे की तुमचा संपूर्ण जीवन बदलून जाईल. होय, आज आपण बोलणार आहोत तो मंत्र आहे आणि मन शांत झालं. हे शब्द कोणी बोलले? स्वामी समर्थांनी एका भक्ताला सांगितले आणि त्या भक्ताचं सर्व काही अक्षरशः बदलून गेलं. मग चला सुरू करूया ही अद्भुत कथा. एका सामान्य भक्ताची कहाणी, संघर्ष, उपाय आणि चमत्कार. एका गावात एक साधा शेतकरी राहत होता. नाव होतं रामू. रामू खूप मेहनत करायचा, पण त्याच्या जीवनात एकच समस्या होती. त्याचं मन कधीच शांत नसे. कर्ज, कुटुंबातील तणाव, आरोग्याचे प्रश्न अशा अनेक समस्यांनी त्याला घेरून टाकलं होतं. रामू रोज रात्री झोपताना विचार करायचा की हे कधी संपणार? माझ्या जीवनात शांती येईल का? एके दिवशी रामू एका साधूंच्या मंडळीत बसला होता. तेथे एक वृद्ध महात्मा होते. त्यांनी रामूच्या चेहऱ्यावरील बेचैनी पाहिली आणि विचारलं, बाळा, काय झालं? इतका अस्वस्थ का वाटतोय? रामू म्हणाला, गुरुजी, माझं मन कधीच शांत होत नाही. काय करू? ते साधू म्हणाले, अरे, स्वामी समर्थ तुझ्याजवळच आहेत. त्यांनी एक उपाय सांगितलाय आणि मन शांत झालं. हे फक्त एकदा म्हण, पण पूर्ण श्रद्धेने. रोज संध्याकाळी 5 मिनिटं स्वामी समर्थांचं स्मरण कर, मग पहा चमत्कार. रामूनं तेच केलं. रोज संध्याकाळी स्वामी समर्थांसमोर बसून त्यांच्या नावाचा जप सुरू केला. काही दिवसातच रामूला एक विचित्र अनुभव आला. त्याच्या मनात एक शांतता उतरली. जणू काही स्वामी समर्थ त्याला म्हणाले, घाबरू नकोस, सर्व ठीक होईल. मग त्यानंतर काय झालं? रामूच्या जीवनात एक एक समस्या दूर होत गेली. कर्ज फेडलं गेलं, कुटुंबातील तणाव संपले आणि सर्वात महत्त्वाचं, त्याचं मन शांत झालं. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की हा उपाय मी कसा करू? मग ऐका. श्रद्धा म्हणजे विश्वास ठेवा. स्वामी समर्थ सर्व काही ऐकतात. फक्त त्यांच्यावर श्रद्धा ठेवा. म्हणजेच हे होईल असं नक्की माना. साधना, रोजचा अभ्यास. रोज संध्याकाळी 5 मिनिटं स्वामी समर्थांच्या फोटासमोर बसा. डोळे मिटून म्हणा, ओम नम स्वामी समर्थाय. समर्पण, चिंता सोडा. नंतर मनात म्हणा, स्वामी, आता हे तुमच्या हवाली, आणि चिंता करणं सोडून द्या. उदाहरण, जसं एखादी परीक्षा असेल तर मी अभ्यास केला, उरलं स्वामींवर सोपवलं असं म्हणा. मित्रांनो, हा उपाय इतका सोपा आहे की बहुतेक लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत, पण ज्यांनी अजमावलं त्यांचं आयुष्य बदललं.
तुम्ही हा 7 दिवस अजमावा. नंतर कॉमेंटमध्ये लिहा, स्वामी समर्थ, मन शांत झालं. जर तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर असो. ओम नमो स्वामी समर्थाय. ओम नमो स्वामी समर्थाय.